अंतर याचा अर्थ आहे कर्सिव हस्तलेखनात अक्षरांमधील, शब्दांमधील आणि रेषांमधील जागा, जी मजकुराला वाचनीय, व्यवस्थित आणि सौंदर्यपूर्ण बनवते. तुमच्या 90 दिवसीय कर्सिव छोट्या अक्षरांच्या हस्तलेखन सुधारणा कोर्समध्ये अंतर हा एक महत्त्वाचा घटक आहे, जो अक्षरांचे अर्थात डॉट, लाईन, कर्व्ह, लूप आणि तीन क्षेत्रांशी संबंधित आहे: वरील, मध्य आणि खालील. महत्त्व: योग्य अंतरामुळे अक्षरे अर्थात एन आणि यू किंवा आय आणि आर हे स्पष्टपणे वेगळे दिसतात, ज्यामुळे गोंधळ टाळता येतो. सौंदर्य: सुसंगत अंतर मजकुराला स्वच्छ आणि व्यावसायिक स्वरूप देते, जे कर्सिवच्या प्रवाही शैलीला पूरक आहे. क्षेत्र संरेखन: वरील भाग अर्थात वरील माळा, उदाहरणार्थ एच आणि एल, आणि खालील भाग अर्थात खालील माळा, उदाहरणार्थ जी आणि वाय, यांना रेषांमधील ओव्हरलॅप टाळण्यासाठी योग्य रेषांमधील अंतर आवश्यक आहे. जोडणी: अक्षरांमधील अंतर कर्सिव जोडणी अर्थात उदाहरणार्थ अंडर कर्व आणि ओव्हर कर्व स्ट्रोक सुलभ करते, ज्यामुळे लेखन प्रवाही राहते. वैशिष्ट्ये: अक्षरांमधील अंतर: अक्षरांमधील जागा अक्षराच्या रुंदीच्या अंदाजे अर्धी असावी, उदाहरणार्थ m मधील उभाऱ्यांमधील अंतर किंवा ए आणि एन मधील जागा. शब्दांमधील अंतर: शब्दांमधील जागा एका लहान अक्षराच्या अर्थात ओ किंवा एच्या रुंदी इतकी असावी, ज्यामुळे शब्द वेगळे दिसतात. रेषांमधील अंतर: रेषांमधील जागा वरील माळा अर्थात एच किंवा एल आणि खालील माळा अर्थात जी किंवा वायना खालील किंवा वरील रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप होण्यापासून रोखते. सुसंगतता: अंतर अक्षर, शब्द आणि रेषांमध्ये एकसमान असावे, ज्यामुळे मजकूर बॅलन्स्ड आणि व्यवस्थित दिसेल. 90 दिवसीय कोर्समधील उपयोजन. तुमच्या 90 दिवसीय कोर्समध्ये अंतराचा सराव खालीलप्रमाणे समाविष्ट आहे. आठवडे 1 ते 2 अर्थात आय आणि यू आणि डब्ल्यूच्या उभाऱ्यांमधील अंतर सुसंगत ठेवण्याचा सराव करा. उदाहरणार्थ, वीटमध्ये डब्ल्यू आणि आय मधील अंतर आयच्या रुंदीच्या अर्धे असावे. आठवडे 5 ते 6. मध्य क्षेत्रातील होल अक्षरे अर्थात ओ, ए आणि सी मधील अंतरावर लक्ष केंद्रित करा, ज्यामुळे ते एकमेकांशी जोडले जाणार नाहीत. उदाहरणार्थ, कॅटमध्ये ए आणि सी मधील जागा. आठवडे 9 ते 10. आठवडे 9 ते 10. आठवडे 9 ते 10 मध्ये पी आणि जेच्या खालच्या भागांसह अंतर राखा, ज्यामुळे ते खालील रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप होणार नाहीत. आठवडे 11 ते 12. आठवडे 11 ते 12. आठवडे 11 ते 12 मध्ये बी आणि एफच्या वरच्या लूप्स अर्थात उपर क्षेत्र आणि जी आणि क्यूच्या खालच्या लूप्स अर्थात खालील क्षेत्रासाठी रेषांमधील अंतर निश्चित करा. आठवडे 15 ते 30. आठवडे 15 ते 30 मध्ये शब्द अर्थात बिग सन आणि वाक्य अर्थात "The big dwarf only jumps" लिहिताना अक्षरांमधील, शब्दांमधील आणि रेषांमधील अंतर सुसंगत ठेवा. उदाहरणार्थ, दी बिगमध्ये दी आणि बिगमधील अंतर ओच्या रुंदी इतके असावे. सराव टिप्स.
चार रेषावाला कागद वापरा, अर्थात आधार रेषा, मध्यरेषा, वरील रेषा आणि खालील रेषा वापरून तुम्ही अक्षरांमधील आणि रेषांमधील अंतर संरेखित ठेवू शकता. worksheetworks.com वरून टेम्पलेट्स डाउनलोड करा. अक्षरांमधील अंतर, अर्थात मॅन किंवा सन लिहिताना प्रत्येक अक्षरांमधील जागा, अर्थात m आणि a मधील जागा अक्षराच्या रुंदीच्या अर्धी असावी. शब्दांमधील अंतर, अर्थात बिग आणि ड्वार्फ लिहिताना शब्दांमधील जागा ओच्या रुंदी इतकी ठेवा. पेन्सिलने हलक्या खुणा करून अंतर मोजण्याचा सराव करा. रेषांमधील अंतर, अर्थात पीक किंवा हाय लिहिताना जीचा खालचा लूप किंवा एचचा वरचा लूप खालील किंवा वरील रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप होणार नाही याची खात्री करा. रेषांमधील अंतर साधारणपणे मध्यक्षेत्राच्या उंची इतके असावे. साप्ताहिक तपासणी. प्रत्येक आठवड्याच्या शेवटी "The big dwarf only jumps" लिहा आणि अक्षरांमधील, शब्दांमधील आणि रेषांमधील अंतर सुसंगत आहे का ते तपासा. उदाहरणार्थ, जीचा खालचा लूप खालील रेषेतील एचला स्पर्श करू नये. जोडणी सराव, अर्थात हिट किंवा काऊ लिहिताना अंडरकर्व आणि ओव्हरकर्व स्ट्रोकसह अक्षरांमधील अंतर राखा, ज्यामुळे जोडणी गुळगुळीत राहील. सामान्य चुका. खूप जवळ असलेली अक्षरे, अर्थात अक्षरांमधील अपुरे अंतर, ज्यामुळे एम, एन, एन सारखे किंवा यू, एन सारखे दिसते. खूप दूर असलेली अक्षरे, अति अंतर, ज्यामुळे शब्द खंडित दिसतात आणि कर्सिवचा प्रवाह खंडित होतो. असंगत शब्दांतर, अर्थात शब्दांमधील जागा असमान असणे, अर्थात बिग आणि ड्वार्फमधील अंतर ड्वार्फ आणि आईच्या पेक्षा जास्त असेल, ज्यामुळे मजकूर अव्यवस्थित दिसतो. रेषांमधील अपुरे अंतर, अर्थात जी किंवा वायचा खालचा लूप खालील रेषेतील एच किंवा एलशी ओव्हरलॅप होणे, ज्यामुळे वाचनीयता कमी होते. अक्षरांच्या भागांशी संबंध, अर्थात डॉट, लाईन, कर्व आणि लूप, अर्थात आय आणि जेचे बिंदू अक्षरांमधील अंतरामुळे योग्यरित्या ठेवले जातात, ज्यामुळे आयचा बिंदू डब्ल्यू किंवा टीशी ओव्हरलॅप होत नाही. उदाहरणार्थ, वीटमध्ये वीट आणि आय. रेखा, अर्थात I, H, P सारख्या अक्षरांच्या रेखा अक्षरांमधील सुसंगत अंतरामुळे स्पष्ट आणि वेगळ्या दिसतात, ज्यामुळे एच आणि एन गोंधळत नाहीत. वक्र, अर्थात ओ, ए आणि एम सारख्या गोल अक्षरांचे वक्र अक्षरांमधील योग्य अंतरामुळे एकमेकांशी जोडले जाणार नाहीत. उदाहरणार्थ, कॅटमध्ये ए आणि सी. लूप, अर्थात एच आणि एल आणि जी आणि वायचे खालील भाग, अर्थात खालील क्षेत्र, रेषांमधील अंतरामुळे खालील किंवा वरील रेषेतील अक्षरांशी ओव्हरलॅप होत नाहीत. उदाहरणार्थ, जीग याच्यासाठी अक्षरांमधील अंतर जे आणि आय आणि जी मधील जागा आयच्या रुंदीच्या अर्धी असावी, ज्यामुळे जेचा खालचा लूप आणि आयचा बिंदू स्पष्ट राहील. शब्दांमधील अंतर, जीग आणि पुढील शब्द अर्थात जीग सॉ मधील अंतर ओच्या रुंदी इतके असावे. रेषांमधील अंतर, अर्थात जे आणि जी चे खालचे लूप खालील रेषेतील अक्षरांशी अर्थात एच किंवा एलशी ओव्हरलॅप होणार नाही याची खात्री करा.
अतिरिक्त सराव टिप्स. मार्गदर्शक पत्रिका, अर्थात consistentcursive.com वरून कर्सिव वर्कशीट्स डाउनलोड करा, ज्यात अक्षर आणि शब्दांतरासाठी मार्गदर्शन आहे, उदाहरणार्थ I, O आणि जी. अंतर मोजणे, अर्थात मॅन किंवा कॅट लिहिताना पेन्सिलने हलक्या खुणा करून अक्षरांमधील आणि शब्दांमधील अंतर मोजा. वाक्य सराव, अर्थात "The big dwarf only jumps" लिहा आणि शब्दांमधील अंतर, अर्थात बिग आणि ड्वार्फ मधील, आणि रेषांमधील अंतर, अर्थात जी चा लूप आणि खालील रेषेतील एच मधील तपासा. वास्तविक तपासणी. मजकूर दुरून पाहून अंतर सुसंगत आहे का ते तपासा. असमान अंतर सहज लक्षात येते. अंतरावर प्रभुत्व मिळवल्याने तुम्ही कर्सिव लेखनाला वाचनीय, व्यवस्थित आणि सौंदर्यपूर्ण बनवाल, जे तुमच्या 90 दिवसीय कोर्सचे उद्दिष्ट विषय. जर तुम्हाला अंतराचा स्पेसिफिक अक्षरांवर लागू होणारा चार्ट किंवा अतिरिक्त सराव हवे असतील, तर मला सांगा.